सचिनदादा शेळके आपल्याला विनंती, आपण प्रस्तावित करावं ही विनंती. आणि उपस्थित सर्व शिवभक्तांना विनंती, मंडपामध्ये येऊन आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती राहील.
सर्व उपस्थितांना
सचिनदादांना विनंती, प्रस्तावित करावं.
सर्वांना जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मावळ भूमीमध्ये आज शिवस्मारकाच्या उद्घाटन प्रसंगी समस्त ग्रामस्थ, मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी शिवस्मारक समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक आभार मानतो. गेली वर्षभर अनेक हाल अपेष्टा सोसत आम्ही सर्वांनी तसेच कामशेत ग्रामस्थांच्या वतीने आपण प्रयत्न करत होतो या ठिकाणी शिवस्मारकाचं उद्घाटन व्हावं यासाठी. गेली वर्षभर अनेक अडचणींना तोंड देत आपण ग्रामसभेमध्ये एकवीस ऑगस्टला ठराव मंजूर करून घेतला. समस्त ग्रामस्थांच्या वतीने एकमुखाने ठराव होऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक व्हावं यासाठी मंजुरी मिळवली. त्यानंतरच्या पुढच्या कालावधीमध्ये मासिक सभेमध्ये काही ठराव मंजूर करून आपण या शिवस्मारकासाठी जो वर्गीकरण निधी लागेल, जो त्याचा मेंटेनन्सचा निधी लागेल यासाठी पंचवीस लाखाची तरतूद आपण मासिक वर्गणी करून घेतली. त्यानंतरच्या पुढच्या कालावधीमध्ये या जागेच्या संदर्भात काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. या ठिकाणी हा जो ही जी जमीन होती ही मागचे आपले कामशेतचे रहिवासी रमेशजी लुणावत यांच्या मालकीची होती. त्यानंतरच्या पीडब्ल्यूडीच्या खात्यामध्ये पाटबंधारे विभागाच्या कामामध्ये ह्या जमिनीचं वर्गीकरण झालं होतं, परंतु ही जागा ही जागा पोकळीस्त राहिलेली आहे. त्यामुळे ही जागा ग्रामपंचायतकडे वर्ग व्हावी यासाठी गेले वर्षभर आम्ही पीडब्ल्यूडी विभाग असेल, जिल्हाधिकारी असेल, तहसील विभाग असेल यांना गेले वारंवार पत्रव्यवहार करतोय. गेले चार ते पाच रिमाइंडर पत्र गेलेली आहेत, तरी देखील जसं प्रशासनाने आम्हाला सहकार्य करायची अपेक्षा होती त्याप्रमाणे सहकार्य झालेलं नाहीये. प्रत्येक वेळी पत्र दिल्यानंतर महिना महिना वाट पाहून आम्ही त्यांना बोलत राहतो, तरीही काही उपयोग झालेला नाहीये. त्यानंतर या जागेची फक्त मोजणी आम्ही स्वतः स्वतःची खाजगी करून सहा गुंठे क्षेत्र हे मोकळे आहे आम्हाला असं दृष्टीक्षेपात आलं. त्यानंतरचा ज्यावेळी जनता दरबार आपला अण्णांचा जनता दरबार लागला होता त्यामध्येही आम्ही मागणी पत्र केलं होतं की आम्हाला या जागेपैकी दोन आर क्षेत्र आम्हाला मिळावं. त्याच्या संदर्भात मागच्या महिन्यामध्ये एक पत्र आपल्याला पीडब्ल्यूडी विभागाकडून मिळालेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी आपल्याला हे दोन आर क्षेत्र वर्गीकृत करावं यासाठी शिफारस पत्र त्यांनी उपजिल्हा उप अभियंता जे आहेत अभियंता पीडब्ल्यूडीचे त्यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे. तर आमची अण्णांना हेच विनंती राहील, आपण याचा थोडासा पाठपुरावठा करून आम्हाला ही जमीन पूर्णपणे उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून मावळची ही जी सत्तर गावाची बाजारपेठ आहे या ठिकाणी भव्य असं शिवस्मारक उभं राहील आणि हेच प्रयत्नाला कुठेतरी यश मिळेल आपलं. तसेच आमच्या समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने हे शिवस्मारक लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही आमची सर्वांची इच्छा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. यानंतर सन्माननीय सरपंच रुपेश भाऊ गायकवाड आपल्याला विनंती.
सर्वांनी खाली बसून घ्यायचंय प्लीज. सर्वांना विनंती राहील की सर्वांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाचा हा कार्यक्रम सोहळा आहे तरी सर्वांनी बसून घेतलं तर बरं राहील. सर्वांना विनंती राहील.
सगळ्यांनी जरा खाली बसून घेतले तर बरं होईल. सगळ्यांना नम्र विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसावे.
सर्व महापुरुषांना, महामातांना त्रिवार वंदन करतो, प्रणाम करतो. आज या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा तीनशे एकावन्न हा साजरा होत असताना त्याचं औचित्य साधून या कामशेत शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा उभारण्याचा भूमिपूजनाचा समारंभ आज या मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय आदरणीय सुनील अण्णा शंकरराव शेळके यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. आताच समस्त ग्रामस्थ मंडळी शिव स्मारक समिती या कामशेतमधली आणि ग्रामपंचायत याच्यामधील गेले एक वर्ष जो या स्मारकासंदर्भामध्ये जो काही लढा आपण केलेला आहे, ज्या काही प्रशासकीय अडचणी असतील आणि त्या अडचणींना मार्ग कसा काढायचा त्या पद्धतीने ग्रामसभा असेल, मासिक सभा असेल, त्याचे ठराव, प्रशासकीय काही अडचणी त्या दूर करण्याचं काम या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आणि इथून देखील पुढे माननीय आमदार साहेबांच्या पुढाकाराने काही निधी या स्मारकाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक हा स्मारक उभारण्याच्या जे काही सहकार्य या आपल्या कामशेतमधील व्यापारी मंडळी असतील, त्याचप्रमाणे सर्व जे आपल्या समिती आहे या प्रत्येक नागरिकाने आपण आपलं दानाच्या स्वरूपामध्ये आपण ज्यावेळेस जी ग्रामसभा आपण स्थापन घेतली होती त्या ग्रामसभेमध्ये ज्यावेळेस आपला ठराव मंजूर झाला की या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भव्य आपला अश्वारूढ पुतळा हा उभारला गेला पाहिजे आणि त्यासाठी या जागेचे जे मालक होते ते माननीय रमेश लुनावत त्यांनी स्वतः या पुतळ्यासाठी एक लाख रुपये वर्गणी त्याच वेळी जाहीर केली आणि त्याच दुसऱ्या मिनिटाला मी सुद्धा एकावन्न हजार रुपयाची वर्गणी त्यावेळी जाहीर केली होती. पण आता आमदार साहेबांच्या मागणीनुसार मी तेच बोलणार होतो अण्णा, तेच तुम्ही मला सांगितलं की आता मी जाहीर करतो की या पुतळ्यासाठी मी सरपंच या नात्याने एक लाख रुपये आता या अश्वारूढ पुतळ्याला जाहीर करतो. आणि या अश्वारूढ पुतळ्याच्या जे काही पुढील आपण उभारल्याच्या नंतर जे काही त्याची संरक्षण असेल त्या पुतळ्याला काही विटंबा होणार नाही. त्या पुतळ्याला काही सीसीटीव्हीची गरज असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या पुतळ्याची साफ साफसफाई असेल, हे सर्व जबाबदारी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्व खर्च हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून केला जाईल असं मी सर्व कामशेतकरांना इथं जाहीर करतो आणि माझं इथं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. यानंतर समस्त ग्रामस्थ कामशेत शहराच्या वतीनं माऊली मामा शिंदे आपल्याला विनंती राहील, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी यावं.
शिवराज्याभिषेक दोन हजार पंचवीस याचं औचित्य साधून या ठिकाणी दिव्य भव्य असं शिवस्मारक होणार आहे आणि त्याचा भूमिपूजन समारंभ आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील नाना शेळके यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनेक वर्षाच्या तपश्चर्याला या ठिकाणी फळ मिळालं आहे. जनता राजवटीमध्ये भाई वैद्य गृहराज्यमंत्री होते आणि त्यावेळेला त्या कामशेत शहरामध्ये यावेळेला आले होते आणि त्यावेळेला या चौकाचं नाव तत्कालीन सरपंच किंवा अगोदर आमचे चुलते जगन्नाथ शंकर शिंदे शास्त्री यांच्या मार्फत आणि मी स्वतः त्यांच्या बरोबर होतो की या चौकाला हे नाव दिलं. पण बरेच वर्षाचा संकल्प होता, पण कधी कोणत्याही कामाला योग यावा लागतो आणि तो आज योग या ठिकाणी आलेला आहे. हा जर परिसर बघितला तर सर्व टपऱ्यांनी फार गाडून गेलेला होता की आजूबाजूचा सर्व टपऱ्या वगैरे सर्व या ठिकाणी होतं. परंतु मी सरपंच झाल्यानंतर मोठा उपसरपंच असेल त्या काळापासून आम्ही थोडे थोडे प्रयत्न केले आणि इथल्या टपऱ्या हलवायचं काम केलेलं आहे. आज या तरुण मंडळींनी चांगला एक उपक्रम हातात घेतलेला आहे. स्मारक होत असताना माझी एक स्वतःची इच्छा आहे आणि व्यापारी मंडळींची एक इच्छा आहे की गोमातेचं एक स्मारक कुठेतरी कोपऱ्यात व्हावं, कारण गोमाता ही आपली माता आहे आणि त्यांचे धर्मगुरू येतात त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला मला अनेक वेळा मी त्या कार्यक्रमाला त्यांच्या जातो, पण त्यांनी ते सूचित केलेलं आहे की कुठेतरी आपण गोमातेचं स्मारक करावं. त्या दृष्टिकोनातून आता ही दिव्य भव्य अशी जागा आहे आणि त्या एका बाजूला कुठेतरी एक गोमातेचं स्मारक करावं मी तरुणांना सर्व विनंती आहे की सर्व राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आपण तन मन धनाने जे काही करता येईल ते करा ना, आमच्यासारख्यावर काही जबाबदारी टाका, ती पार पाडण्याची जबाबदारी आम्ही सर्व मंडळी घेलो. कारण माझ्या आयुष्यातलं एक स्वप्न पुरं होतं की त्या काळापासून माझ्या मनात खूप कल्पना होती, पण त्याला योग यावा लागतो, कोणीतरी उचल घ्यावी लागती आणि ह्या सर्व तरुण मंडळींनी उचल घेतलेली आहे, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि पुढील कार्य तुमच्या हाताने चांगल्या प्रकारचं घडावं अशी पांडुरंगाची प्रार्थना करावं आणि लवकरात लवकर शिवस्मारक आम्ही आहेच जीवन तोच आम्हाला पाहायला मिळालं तर अजून चांगलं होईल. म्हणून सर्वांना विनंती करतो की जेवढं लवकरात लवकर आमदार साहेब आहेत, सगळी तालुक्यातली मंडळी आहेत, गावातली सगळी प्रमुख मंडळी आहेत, पैसा कुठं कमी पडणार नाही. आपण नाही तिथे जाऊन त्यांनी पैसा उघडायचे हा बरं का, आणि पडले तर अण्णा आहेत म्हणतात बरं का. तर सर्वांनी याच्या जातीने लक्ष घालून विशेष करून आपल्या रमेश लोणाव साहेबांचंही चांगल्या पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. एवढे मोठे भव्य मध्यस्थी जागा आपल्याला त्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि आपल्याला पुन्हा सर्वांना पांडुरंगाला हीच सदिच्छा मागतो की हे काम करण्यासाठी पाठबळ मिळावं अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद. आणि यानंतर कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक माननीय आमदार साहेब सुनील अण्णा शेळके आपल्याला विनंती.
अण्णाला छत्री पकड पाठीमाग.
मला माहित नव्हतं, आता कळालं.
थोडं मागे सरक.
अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज शिवराज्याभिषेक दिन आणि या दिवसाचं औचित्य साधून आपल्या मावळ तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कामशेत नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आणि स्मारक या ठिकाणी आज उभं राहत आहे. या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं सर्व कामशेत शहरातील वडीलधारी माझ्या माय भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व जीवाभावाचे सहकारी, पत्रकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं असं या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर करतो.
मगाशी उल्लेख केला, अनेकांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. गेले अनेक दिवसापासूनचा आमचा संकल्प होता, आम्ही प्रयत्न करत होतो आणि या मुख्य असलेल्या बाजारपेठेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचं उभारणी झाली पाहिजे. अरे ते मा त्यांना का उभं केलं रे? सावलीत बस. पोलीस झाले पोरं, अरे तुम्ही बसा ना, तुम्ही आता मुद्दा मुख्य बसा. हाय, मी सगळ्यांना बरोबर घेऊन जातो, तुम्ही काळजी करू नका. आपण या स्मारकाकरता अनेकांनी गेले अनेक वर्ष, मग त्यामध्ये माझा परेश अण्णा असेल, आमचा सचिन भाऊ असेल, अजून माझ्याकडे तिघ जण येत होते, सचिन भाऊ एक यायचा, सरपंच असेल किंवा ह्या सगळ्याच टीमनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि तारखा तारखा पुढे चालल्या होत्या. मागच्या काही दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही भूमिपूजन करणार, म्हणलं तुम्ही जो दिवस द्याल मी त्या दिवशी येणार, परंतु परवानगी सुद्धा पाहिजे. मग त्यामध्ये पीडब्ल्यूडी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा नगर रचनाकार अशा वेगवेगळ्या विभागाच्या देखील आपल्याला परवानग्या या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि परवानगी मिळत नाही म्हणून आपण स्मारकाचं काम लांबवत गेलो, परंतु ग्रामस्थांनी, सरपंचांनी, सदस्यांनी एक महत्वाची माझ्याकडे जी कागदाची फाईल दिली त्यात सांगितलं की ही जागाच मुळात पोकळीस्त आहे. मग पीडब्ल्यू डिपार्टमेंटला विचारायचा संबंध संपला. जो पूर्वीचा रस्ता आहे पीडब्ल्यूडीचा, त्या रस्त्याला लगत त्यांचं जे काय साईड मार्जिन सोडून आपल्याला स्मारक उभं करायचं तेवढी जागा आपल्याला मिळते. मग परवानगी घ्यायची कोणाची? तर शेवटी निर्णय आला की ती ग्रामपंचायतीची परवानगी घ्यायची आणि ग्रामपंचायतीने या जागेला पोकळीस्त म्हणून आपल्याला पेपर हातामध्ये द्यायचे. ग्रामसेवक पुढे आज शुक्रवारी मला सोमवारच्या आतमध्ये तुमची काय सभा, ग्रामसभा, आमसभा, तुमच्या काय सभा असतील त्या पुढच्या आठवड्यात घ्यायच्या. मला दहा दिवसाच्या आतमध्ये याचा पोकळीस्त म्हणून नोंदीचा पेपर माझ्या हातात द्यायची जबाबदारी तुमची आणि तुम्हाला ते करायचं. जागा मिळाली आणि जर त्यांनी नाही दिलं तरी स्मारकाचं काम आहे, कुणाची अडवायची आणि चौकशी लावायची धमक नाही. जर कुणी तसा काय प्रयत्न केला तर त्याला देखील योग्य ते उत्तर द्यायची जबाबदारी माझी पण आहे, तुमची पण आहे. शेवटी आपल्या सगळ्याच्या अस्मितेचा विषय आहे आणि या गावगाड्यामध्ये आपण काम करताना राजकीय जोडे मतभेद बाजूला ठेवून एक विचारानं कसं एक चांगल्या पद्धतीचं स्मारक उभं राहील हा विचार सगळ्यांच्याच मनामध्ये आला पाहिजे. उद्याच्या काळामध्ये स्मारकाचं काम होत असताना पहिल्यांदा आपण सहा गुंठे जागा आहे म्हणजे सहा गुंठ्यावरती आपल्याला स्मारक करायचं नाही, आपण दोन गुंठ्यावरतीच स्मारक करायचं. नाहीतर सहा गुंठे जागा अडवायची आणि व्यापाऱ्यांना त्रास, गाड्यांना पार्किंगला त्रास किंवा जायला यायला त्रास, याकरता स्मारक नाही. तर स्मारक हे आपली अस्मिता आहे, पण ती जपण्याकरता प्रत्येकाला देखील तिथं आल्यावरती आदरातिथ्य झाला पाहिजे, आपल्याला सन्मान वाटला पाहिजे, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देखील इथं येता जाता कुठलाही त्रास होणार नाही याची देखील जोखमदारी घेऊन आपल्याला स्मारकाचं काम उभं करायचंय. मी मागच्या आठ दहा दिवसात दोन तीन डिझाईन बनवल्या, त्यातले एक आता फोटो लावून डिझाईन केलंय, परंतु त्याच्यात अजून डिटेलिंगमध्ये काम करून आपण त्यात कशा पद्धतीनं कोणशिला असतील, कशा पद्धतीनं पूर्ण आपण पूर्वीचा इतिहास कसा त्यामध्ये दाखवता येईल तो देखील प्रयत्न करणार आहोत. परंतु स्मारक करताना फक्त उभं करायचं नाही, तर पुढचे शंभर वर्ष तरी त्या स्मारकाला धक्का लागणार नाही असं मजबूत काम या ठिकाणी या चौकात आपल्याला करायचंय. आणि त्याकरता सगळ्याचं सोंग घेता येतं, पैशाचं घेता येत नाही. म्हणून मी सगळ्यांना म्हणतो तुम्ही पण बोला, नुसत्या आमदारांनी उरू ताणून चालणार नाही, परंतु गावातल्या ग्रामस्थांचं, पुढाऱ्यांचं देखील त्यामध्ये हातभार असला पाहिजे, सगळ्या समाजांचा हातभार असला पाहिजे. अठरा अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना आपण ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला या शहरातल्या प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकाचा देखील त्यामध्ये हातभार असला पाहिजे. पण हातभार लावताना वसुली नको की तू लाख रुपये दे, तू पाच लाख रुपये दे, तू पन्नास रुपये दे. ज्याच्या स्व इच्छेने जे देता येईल, कुणी शंभर रुपये जरी दिले तर त्याच्या आनंदाने घ्या आणि त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव त्या स्मारकाच्या बाजूला आलं पाहिजे. हे स्मारकाकरता योगदान देणारी व्यक्ती आहेत. तुम्ही जेवढे निधी उपलब्ध कराल, आता जर उद्या तुम्ही म्हणाले आम्ही एक कोटी रुपये उभे करतो तर मी तुम्हाला एक कोटी रुपये देणार. तुम्ही सांगितलं मी पन्नास लाख रुपये देतो तर तुम्ही काय देणार? त्याच्याकरता मला काय काय बोलावं लागेल, बाकी काय नाही. ठीक आहे, तुम्ही पैशाच्या बाबतीत काळजी करू नका. आज भूमिपूजन केलंय, स्मारकाचं शेवटचं काम होतपर्यंत कुठेही थांबणार नाही. जे काम आज सुरू करू त्याचा शेवट देखील आपणच सगळे मंडळी लवकर करून त्याचा देखील लोकार्पण करू. पैशाच्या बाबतीत पन्नास लाख लागू द्या, एक कोटी रुपये लागू द्या, महायुतीचं सरकार मजबूत आहे, आमचा मुख्यमंत्री सक्षम आहे, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत आणि मावळच्या आमदाराच्या मागे त्यांची मजबूत साथ आहे. त्यामुळे तुम्ही काही पैशाची चिंता करू नका. काम आज सुरू केले ते काम नीटनेटकं देखणं होईल आणि पूर्ण देखील होईल, हा तुम्हा सर्वांना विश्वास देतो. ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, माझे सर्व ग्रामपंचायतीतील सदस्य असतील, सर्व या सर्वां काय कधी होईल, पण त्याच्याकरता तुम्ही सुद्धा जोरात तिथं कामाला लागलं पाहिजे. नाही तर आमदार पैसे पण पाठव आणि लेबर पण पाठवून तूच नाही ते बांधायला, असं करू नका. हे आपण ठीक आहे, तुम्हाला सर्वांच्या अस्मिता आहे. जसा स्मारकाच्या कामाच्या बाबतीत आपण बोललो तसंच आपल्याला या ठिकाणी विहाराची देखील उभारणी करायची. मी मागेही शब्द दिला होता, मला आजही तो आठवतो की आपण आपल्या भागात असलेल्या विहाराचं देखील चांगलं काम करूया. त्या बाबतीत भीमनगरचा असेल किंवा पुढल्या परिसरात इतर देखील समाजाच्या बाबतीत किंवा सगळ्या नागरिकांच्या बाबतीत ज्या काही तक्रारी आहेत, मी कामशेतच्या सर्वच माझ्या सहकाऱ्यांना सांगतो, गावाचं गावपण टिकवताना मूलभूत सुविधा गावाकरता उपलब्ध झाल्या पाहिजे. करोडो रुपयाचा निधी मी कामशेत शहराकरता दिलेला आहे, त्याचा विनियोग व्यवस्थित झाला की नाही, कामं झाली की नाही, ही बघण्याची जबाबदारी सगळ्याच मंडळीची आहे. शेवटी पैसा जनतेचा आहे, हा सुनील शेळकेच्या खिशातला नाही. आणि त्या पैशाचा योग्य पद्धतीने उपयोग झाला तर नागरिक देखील आपल्याला समाधान व्यक्त करताना पाहायला मिळतील. या ठिकाणी असलेल्या सगळ्या ओव्हरहेड तार आहेत, जे पोल आणि तार आहेत, त्याचं अंडरग्राऊंड करण्याकरता तीन चार कोटी रुपयाचा निधी लागतोय. त्यामध्ये दोन टप्प्यात करून पहिल्या टप्प्यात मी दोन कोटी रुपयाचा निधी देऊन बाजारपेठेतल्या तारा पहिल्या काढून अंडरग्राऊंड केल्या तर ते सुद्धा बाजारपेठ आपली थोडीशी मोकळी होईल आणि व्यवस्थित दिसेल. चांगलं काम, अनेक कल्पना आहेत, परंतु पैसे गावाकरता अजून दहा पंधरा कोटी रुपये जेव्हा देईल तेव्हा कुठेतरी कामं उभी राहिल्यासारखी दिसतील. ठीक आहे, कामाच्या बाबतीत नंतर पुन्हा एकदा बोलेल, परंतु गावातला कचरा दुसऱ्याच्या गावात चाललाय तो तुमच्या गावात नाही तर तुमच्या गावाच्या बाहेर कुठे न्यायचं, ती जबाबदारी तुमच्या सगळ्या टीमची आहे. आपल्याला कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची देखील जोखमदारी घ्या. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन होत असताना जसे सगळे एकत्रित या ठिकाणी आला, काही चर्चा झाल्या मला काय कळालं होतं, पण आता त्या चर्चा काय होत्या मला त्यात जायचं नाही. सगळे आहेत तर सगळ्यांनी या स्मारकामध्ये एकजुटीने राहा. स्मारक आहे हे राजकारण करण्याचं ठिकाण नाही, याची जाणीव मात्र सगळ्यांनी ठेवून यामध्ये हातभार लावा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. एक कोटी दीड कोटी काय लागेल तो निधी द्यायची जबाबदारी भाऊ मी आज या ठिकाणी स्मारकाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने तुम्हाला देतो. जो काय निधी लागेल तो उपलब्ध करायची जबाबदारी माझी राहील, पण त्यामध्ये सगळ्यांनी हातभार लावा, सहयोग घ्या, हे देखील तुम्हाला मी आवाहन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
धन्यवाद. यानंतर अण्णांचा समस्त ग्रामस्थ कामशेत शहराच्या वतीनं सन्मान होतोय. विनंती आहे अण्णा, आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
कामशेत शहराच्या वतीनं अण्णांचा सन्मान होतोय. समस्त ग्रामशेत कामशेत ग्रामस्थ विनंती सन्मान देण्यासाठी आपण समोर यावं. शिवराज्याभिषेक सोहळा दोन हजार पंचवीस त्यानिमित्ताने कामशेत शहर आयोजित शिवस्मारक भूमिपूजन समारंभ सोहळा शुभ हस्ते उद्घाटक मावळ विधानसभेचे आमदार माननीय सुनील अण्णा शंकरराव शेळके यांचा सन्मान होतोय. समस्त ग्रामस्थ कामशेत शहर आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते अण्णांना आपण सन्मानित करावं ही विनंती आणि अण्णांना विनंती आहे आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा.